नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. 2024 साली मोदींना सत्ता हाती घेऊन उणेपुरे 2 महिने होत आहेत तेव्हाच बांगलादेशामध्ये शेख हसीना यांच्या विरोधामध्ये एक निषेधाची तीव्र लाट आली आणि हिंसक लाट आली, ज्याच्यामध्ये त्यांना देश सोडून भारताचा आश्रय घ्यावा लागला. तिथे सत्ता पालट झाला आणि अमेरिकेचं एक बाहुलं असलेला इसम हा मोहम्मद युनुस त्याला सत्तेवर बसवण्यात आलं ऍडवायझर म्हणून. आता हे युनुस साहेब असं म्हणतात की त्यांच्याकडे बांगलादेशाचं नागरिकत्व पण नाहीये, म्हणजे अन्य देशांची नागरिकत्व आहे, परंतु तरी सुद्धा त्यांची तिथे कोणी नियुक्ती केली, काय केली, घटनेनुसार काहीच नाही, ही परिस्थिती आहे. आणि मग एक जी लाट उसळली त्या लाटेमध्ये बांगलादेशामधले अनेक हिंदूंची आहुती देण्यात आली. वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक अत्याचार, हत्या, जाळपोळ, बलात्काराची प्रकरणं, या सगळ्यांची लाट संपूर्ण बांगलादेशभर उसळलेली आपण बघितली. आणि तेव्हा देखील आपलं मन असंच व्यथित होऊन गेलेलं होतं की अखेर या हिंदूंचा अपराध तरी काय आहे? केवळ ते एक हिंदू हा धर्म पाळतात बांगलादेश सारख्या मुस्लिम देशामध्ये, एवढाच त्यांचा अपराध आहे आणि म्हणून त्यांना या सगळ्या अत्याचाराला तोंड द्यावं लागलं. त्यांची जी काही कुटुंब आज उघड्यावर पडली असतील त्यांची आज कल्पना सुद्धा करवत नाही. अनेक हिंदू जे बांगलादेशच्या आस्थापनांमध्ये कामं करत होते त्यांच्याकडून जबरदस्तीने राजीनामे सुद्धा हाती लिहून घेतले गेले. म्हणजेच त्या कुटुंबाची जी काही उपजीविकेची साधनं होती ती साधनं त्यांच्या हातून हिरावून घेण्यात आलेली होती. अशा तऱ्हेने साधारण 1.25 कोटी हिंदू बांगलादेशामध्ये आज सुद्धा वास्तव्याला आहेत आणि वारंवार हे आपल्याला दिसून येतं की त्यांच्यावरच्या अत्याचाराच्या कहाण्या ज्या आहेत त्या भारतीयांच्या कानावरती कशा पडतील ह्याची काळजी घेतली गेली आहे. म्हणजे हिंसाचाराचं हे लोण येतच, परंतु त्या कहाण्या तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम काही विशिष्ट मीडिया करताना आपल्याला दिसतो. आता देखील 18 डिसेंबर रोजी म्हणजे एकंदरीतच अपरंटली वरकरणी ती जी लाट होती ती लाट शमलेली आहे असं वाटत असतानाच मेमनसिंग जिल्ह्यामध्ये दीपूचंद्र दास या एका साध्या फॅक्टरी वर्करचा कशा पद्धतीने त्याला मारझोड केली गेली, त्याचा प्राण गेला, त्यानंतर त्याला लटकवला गेला आणि त्याला जिवंत असताना जाळला गेला. ही सगळी याच्या व्हिडिओज या तळागाळापर्यंत कशा पोचतील भारतीयांसाठी याची काळजी घेतली गेली. आता मी ही काळजी घेतली गेली का म्हणते लक्षात ठेवा.
ही घटना घडली 18 डिसेंबर आणि त्याच्यानंतर प्रचंड प्रतिक्रिया उमटल्या, संतप्त प्रतिक्रिया आल्या. पाश्चात्य जी सगळी सरकार आहेत, नुसती माध्यमं नाहीत, त्या सरकारांनी अगदी एका पद्धतीने तो जो सिंगापूर मध्ये ज्याला पाठवला आणि त्याचा खून झाला म्हणून सांगितलं गेलं, तो विरोधी पक्ष नेता, त्याच्या हत्येबद्दल सहानुभूती आणि श्रद्धांजली सगळी आली, परंतु दीपूचंद्र दास बद्दल मात्र कोणीही एक साधा शब्द सुद्धा उच्चारलेला आपल्याला दिसला नाही. तेव्हा हिंदूंची कणव, त्यांची दया, हे सगळं केवळ हिंदूंनी ती काळजी व्हावी अशी एक परिस्थिती. म्हणजे मला आठवतंय 2024 साली 3 ऑगस्ट नंतर हा जो हिंसाचार झाला तेव्हा खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांनी हिंदूंवरच्या अत्याचाराचा निषेध केलेला होता, तेव्हा ते उमेदवार होते. आता मात्र त्यांच्याकडून असं काहीही ऐकायला मिळत नाहीये. तेव्हा या देशामधल्या हिंदूंची एक अपेक्षा आहे की भारत सरकारने तरी पुढे होऊन काहीतरी करावं, त्या हिंदूंना वाचवा, असा एक आक्रोश प्रत्येक हिंदूच्या इथल्या मनामध्ये आहे आणि तो आपण नाकारू शकत नाही. मला वाटतं मी एक व्हिडिओ बघितला, अतिशय थोर पत्रकार आहेत मी म्हणेन, आज का अखबार अतिशय लोकप्रिय आहेत प्रदीप सिंह, त्यांनी देखील एक व्हिडिओ केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की अशा प्रकारे हिंदूंना जे अत्याचार आज भोगायला लागतायत त्याच्याबाबत भारत सरकार मात्र उदासीन आहे असं दिसतं. हे अर्थात त्यांचं कन्क्लुजन आहे, त्या अंगाने त्यांनी तो व्हिडिओ केलेला आहे. आणि कुठे ना कुठेतरी आपण कसे अपयशी आहोत, आपण आपल्याला त्या हिंदूंना वाचवण्यामध्ये यश मिळत नाहीये किंवा आपण त्याची कल देखील दाखवत नाहीये. भावनांची कदर तर करतो परंतु कल दाखवत नाही. अशा प्रकारचं एक कन्क्लुजन मी काढलं. कदाचित प्रदीप सिंह साहेबांना काही वेगळं म्हणायचं असू शकतं, पण तो व्हिडिओ बघितल्यानंतर एक अपराधित्वाची भावना जी आहे ती प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये नुसती नाही तर त्याबाबत मोदी सरकार उदासीन आहे असं जे चित्र उभं राहिलं त्यांनी मात्र मी विचलित झाले. याचं कारण असं की माझं मत तसं बिलकुल नाहीये आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी अशासाठी करते आहे की अशा पद्धतीचे एक लक्षात घ्या की प्रदीप सिंहजी यांना वाटलं त्यांच्या ज्या भावना आहेत त्याच माझ्या भावना आहेत आणि त्या उचंबळून वर जरूर येतात, परंतु त्याच्यानंतर काहीतरी साकल्याने विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्यातले जे काही मुद्दे आहेत ते मला आज तुमच्यासमोर जरूर मांडायचे आहेत. कल्पना करा तुम्ही की बांगलादेशामध्ये 1.25 कोटी हिंदू जरूर आहेत, पण ते इतके विखुरलेले आहेत की गावागावामधून असे दूर दूरच्या खेड्यापर्यंत जाऊन प्रत्येक खेड्यामध्ये एखाद दुसरं कुटुंब, एखाद दुसरं कुटुंब अशा पद्धतीने काही शहरांमध्ये त्यांची ठळक वस्ती असू शकेल, परंतु एकत्र येऊन त्यांना आवाज सुद्धा उठवता येत नाही. काही शहरांमध्ये त्यांनी मोर्चे जरूर काढले. आपले सरसंघ चालक जेव्हा म्हणाले की त्यांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे, तेव्हा तिथे, आणि हे पहिल्यांदा नाही घडलं, दीपूचंद्रच्या हत्येनंतर आता हिंदू एकत्र येऊन त्यांनी एक मोर्चा काढला. या अगोदर सुद्धा बांगलादेशामध्ये हिंदू असे पुढे आलेले होते आणि त्यांनी मोर्चा काढून दाखवला, त्याला प्रतिसाद सुद्धा मिळाला. पण लक्षात घ्या तुम्ही की ह्याच्या बाबत भारत सरकार काय करू शकतं हा खरा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर हे अतिशय अवघड आहे आपल्या लक्षात. आपण भारत सरकार आहोत, आपण आपल्या सीमांमध्ये काम करतो, आपल्या सीमेमध्ये कोणताही बेकायदेशीर बांगलादेशी घुसणार नाही ह्याची आपण काळजी घेतो. ह्याच्याच बरोबरीने मोदी सरकारने एक कायदा केलेला आहे आता, आणि तो कायदा सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट, त्याच्यामध्ये आपण काय म्हटलेलं होतं, अशा तऱ्हेने शेजारी देशांमधले जे पीडित हिंदू आहेत त्यांना भारतामध्ये आले तर त्यांना नागरिकत्व दिलं जाईल. आणि याच बेसिसवरती गेल्या कित्येक वर्षांमधून पाकिस्तानामधून असेल किंवा अफगाणिस्तानामधून जे हिंदू इथे पोचलेले होते आणि वर्षानुवर्ष त्यांना कुठलाही स्टेटस नव्हता, त्यांना साधी शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायची तरी प्रॉब्लेम होते कारण त्यांच्याकडे डॉक्युमेंट नव्हते, ते पाकिस्तानी नागरिक आहेत कायदे कागदोपत्री तरी, त्यांना भारताचं नागरिकत्व सुद्धा दिलं गेलं नव्हतं, त्यांना नोकऱ्या मिळताना अडचणी होत्या, पण तरी सुद्धा ते इथे राहत होते कारण ते इथे निदान जिवंत राहत होते. पाकिस्तानामध्ये जिवंत राहण्याची खात्री नाही आणि त्यांच्या मुली ह्या पळवून नेल्या जात होत्या, धर्मांतरित केल्या जात होत्या. त्या सगळ्या जाचातून निदान आपण सुटलो एवढ्याच मिनिमम आनंदावरती माणसं इथे गुजराण करत होती. त्या सगळ्यातून बाहेर पडण्याचा एक रस्ता मोदी सरकारने जरी उघडून दिला तरी देखील आजच्या घडीला सुद्धा अनेक अधिकारी असे आहेत की जे त्यांची अडवणूक करतायत आणि अजून सुद्धा त्यांची कागदपत्र जी आहेत ती क्लिअर होत नाहीयेत. उदाहरणार्थ एक उदाहरण दिलं की बांगलादेशामधून जी एक व्यक्ती आली, तिला सांगितलं तुझ्या नावामध्ये चूक आहे, हे तू बांगलादेशात जा, ते सुधारून आण आणि मग तुझं मी काम करतो. तर आता तो मनुष्य जर का जीव घेऊन इथपर्यंत पोहोचलेला आहे तर तो तिथे परत जाईल का की त्या स्पेलिंग मधली मिस्टेक माझ्या काढून द्या म्हणून. मग अशा पद्धतीने नोकरशाही आहे ती तशीच काम करत असते, परंतु त्याच्यावर जरब असण्याची गरज आहे. हे का सांगते आहे की ज्यांना असं वाटतं या हिंदूंसाठी काहीतरी करावं त्यांना हे कळण्याची गरज आहे की तुमच्या देशातली नोकरशाही ही किती अमानुषपणे त्या लोकांशी वागताना तुम्हाला दिसते. ह्या अडचणी कुठल्याही बेकायदेशीर बांगलादेशी घुसले त्यांना आली का मला सांगा तुम्ही. त्यांची आधार कार्ड व्यवस्थित झाली, त्यांच्याकडे कुठलीही कागदपत्र नव्हती, पण त्यांना आधार कार्ड मिळालं, त्यांना वोटर ID मिळाला, ते इथलं फुकट धान्य उपभोगत होते, ते सर्व सवलती उपभोगत होते सरकारच्या. आणि त्यांच्यासाठी त्यांना ते मोठे आपण म्हणून स्वर्गात राहत होते बांगलादेशची जर का तुम्ही तुलना केली तर. पण इथे आलेल्या हिंदूंसाठी मात्र हीच नोकरशाही अशी पिळवणुकीचं धोरण जरूर राखते. काही ना काही तुम्ही म्हणाल की there are bad apples, yes, but there are bad apples, आणि त्याच्यामुळे माणसं ही सफर होत आहेत, त्यांच्यावरती त्यांना अन्याय सहन करावा लागतोय. हे चित्र जेव्हा, या कथा जेव्हा बांगलादेशापर्यंत पोहोचत असतील तेव्हा त्या हिंदूंची प्रतिक्रिया काय असेल याचा विचार करा. उदाहरणार्थ 71च्या युद्धानंतर जे अनेक निर्वासित इकडे आले त्याच्यामध्ये मुस्लिम होते आणि हिंदूही होते, परंतु त्या तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधींनी सांगितलं, irrespective of the religion we shall send everybody back home. आणि झालं काय, सरते शेवटी हिंदूंना परत पाठवलं गेलं असेल पण मुस्लिम मात्र कायमचे इथे राहिले. आणि त्यांची तुमची आमची भेट ही सतत आत्ता गेल्या काळामध्ये होताना आपल्याला दिसते आहे. हीच मंडळी जाऊन तिकडे आसामात अशी विखुरली की हिमंत बिस्वा शर्मांना एक सफाई मोहीम हातामध्ये घ्यावी लागलेली. तेव्हा हे आपला जो देश आहे तो अशा येणाऱ्या हिंदूंसाठी काय करतो हा प्रश्न आहे. एक तसे बेकायदेशीर येणारे जे मुस्लिम होते त्यांना मी म्हटलं त्याप्रमाणे कुठल्या ना कुठल्या गावामध्ये त्यांची मशिदीत राहण्याची सोय होती, त्यांच्या पोटामध्ये चार घास जातील याची सोय होती, त्यांच्यासाठी कोणीतरी घर घेऊन ठेवत होतं, त्यांना उपजीविका हवी म्हणून त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करत होते. भले ती इलिगल नोकरी असेल पण ती होती त्यांच्यासाठी. जे हिंदू इथे येत आहेत त्यांच्यासाठी आपल्यातले किती जण हे काम करायला तयार आहेत मला कल्पना नाही, कदाचित काही जण करत सुद्धा असतील. जर माझ्यापर्यंत ती बातमी आली, माहिती आली तर त्याचा उल्लेख मी जरूर करीन. पण आपण कुठेतरी कमी पडतो, कुठेतरी आपलं संघटन म्हणून आपण याच्यामध्ये विचार करायला पाहिजे. प्रत्येक वेळेला बोट जे आहे ते सर्वात मोठ्या हिंदू संघटनेकडे दाखवू नका, आपली पण काही कर्तव्य आहेत आणि ती आपण करायला पाहिजे. तेव्हा एक आश्वासक असं चित्र उभं राहिलं पाहिजे की जर का आपण भारतामध्ये गेलो तर आपल्याला तिथे सामावून घेतलं जाईल, कागदपत्रांसाठी आपली अडवणूक केली जाणार नाही. तुम्हाला एक मजा सांगते, फाळणीनंतर जे सिंधी समाज सगळा भारतामध्ये आला तेव्हा त्यांना एक सूट दिली गेली होती की त्यांनी फक्त मॅजिस्ट्रेट समोर उभं राहून सांगायचं की पाकिस्तानामध्ये मी वकिली करत होतो, पाकिस्तानामध्ये मी डॉक्टरी करत होतो, आणि त्यांना ती सर्टिफिकेट दिली गेली परत.
त्यांच्या शब्दावरती, त्यांच्या सत्यापनावरती दिली गेली. मग ज्या परिस्थितीमध्ये लोक तो देश सोडून इथे येण्याचा प्रयत्न करत असतील त्यांच्यासाठी ही सुविधा परत एकदा दिली पाहिजे का? विचार करा त्याच्यावरती. कारण तुम्ही जोपर्यंत हे आश्वासक परिस्थिती इथे निर्माण करत नाही ना, तोपर्यंत तिथल्या लोकांचा पाय निघत नसतो. त्यांच्याकडे आज काही नाही म्हटलं तरी त्यांच्याकडे एक घर आहे, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांचं सामान सुमान आहे, ते त्यांना विकताही येणार नाही. त्यांना जेव्हा ते सगळं सोडून यावं लागेल तेव्हा कदाचित ते कुलूप लावून निघतील, परंतु ते परत पोचू शकतील की नाही माहिती नाहीये. तेव्हा निर्धन अवस्थेमध्ये माणसं इथे पोचणार आहेत, त्यांना पुन्हा एस्टॅब्लिश करायचं आहे. या दृष्टिकोनातून आपण जेव्हा प्रक्षुब्ध होतो आणि मोदी सरकार काय करतंय असा विचार करतो आपण, तेव्हा त्या प्रक्षुब्ध भावनांना साधेसं एक नागरिक म्हणून, एक हिंदू म्हणून आपण काय करतो हा सुद्धा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. दुसरी गोष्ट एक महत्वाची लक्षात ठेवा, मी म्हटलं त्याप्रमाणे तो समाज अत्यंत विखुरलेला पडलेला आहे संपूर्ण बांगलादेशभर. आता कल्पना करा की तुम्ही जर का म्हणाल सैनिकी कारवाई करा, ठेचून टाका त्यांना, त्या युनुसचं सरकार उडवून लावा, बरोबर, युनुसचं सरकार उडवून लावायचं आणि तिथे शेख हसीनांना समजा परत आणायचं, तर शेख हसीनांचं सरकार हे भ्रष्टाचारी सरकार म्हणून आज प्रसिद्धी पावलेलं होतं. म्हणजे त्यांनी जशी भारताशी मैत्री केली तशी त्या चीनशी मैत्री करत होत्या हे विसरू नका. त्यांचे अँटीसिडंट्स आहेत ते क्लिअर नाहीत. मी असं म्हणत नाही की त्यांची जी rival party Bangladesh National Party Khaleda जियांची आहे ती फार चांगली आहे, कुठलीच पार्टी चांगली नाहीये आणि भारताचा कड घेणारी नाहीये हेही लक्षात घ्या. तेव्हा कोणा ह्याला काढा त्याला आणा हे करून भारताला सुयोग्य अशी पावलं तिथे पडतील अशी अपेक्षा फारशी ठेवण्यामध्ये अर्थ नाही, कारण बांगलादेश हा टोटली रॅडिकलाइज देश आहे हेही लक्षात घ्या. अगदी पाकिस्तानपेक्षा जास्त रॅडिकल मुस्लिम जे आहेत ते तुम्हाला बांगलादेशामध्ये मिळतील. कट्टरपंथी हिंदू द्वेष्टे लोक तिथे राहतात. आता ह्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जर का सैनिकी कारवाई करायचं म्हटलं तर काय होईल मला सांगा. सैन्य तुमचं किती जिल्ह्यामध्ये घुसू शकणार आहे आणि जर का घुसलं तरी देखील त्याचा वेग काय असणार आहे आतपर्यंत घुसण्याचा, विचार करा. कारण संपूर्ण जवळजवळ 54 नद्या वाहतात बांगलादेशामध्ये आणि या नद्यांचा जो प्रदेश तयार होतो तो दलदलीचा प्रदेश आहे. तिथे सैनिकांची मुवमेंट एवढीशी सोपी नसते. मग तुम्ही 4 जिल्ह्यामध्ये घुसायचा जर का प्रयत्न केला तर उरलेल्या जिल्ह्यांमध्ये जिथे दूर दूरवर पसरलेले जे हिंदू आहेत त्यांना कापून काढतील निर्दयपणे, लक्षात घ्या तुम्ही. कारण तुम्ही आक्रमण करत असाल तर तुम्ही आक्रमण करते होता, तुम्ही हिंदू आक्रमण करते होता, लक्षात घ्या. त्यांचा जीव एक प्रकारे तुम्ही धोक्यात घालू शकाल.
काम करू शकता की हळूहळू हळू करत त्यांना आश्वासन देऊन त्यांना तिथून बाहेर काढून भारतापर्यंत आणून पोहोचवणं किंवा त्यांचा मार्ग सुकर करणं. त्यांच्यामधले काही लोक जर का तयार असतील तर त्या मार्गामध्ये अडथळा येणार नाही एवढं प्रोटेक्शन त्यांना बांगलादेशाच्या आत राहून आपल्याला उभं करून द्यावं लागेल. ते कसं करायचं, ते काय मोठं सैन्य पाठवण्याची गरज नाहीये. अनेक प्रकार आहेत अशा पद्धतीचं संरक्षण देऊ शकतो आपण, परंतु ते सगळं करावं लागेल आणि हे ओव्हरनाईट होत नाही, एका रात्रीमध्ये होणार नाही. हा जो कार्यक्रम आहे ना तो काही वर्ष चालवावा लागेल, तेव्हा ती सगळी जनता उठून तुमच्यापर्यंत येईल, तुमच्यापर्यंत येऊ शकेल. एक मला कथा आठवते, इस्रायलनी जेव्हा मला वाटते सोमालिया किंवा सुदान इथे काही ज्यूज अडकलेले होते, काही हजार ज्यूज अडकलेले होते, त्यांच्या सुटकेसाठी तिथे त्यांनी एक मस्त रिसॉर्ट चालवलं. त्या रिसॉर्टमध्ये एरवीच्या वेळेला सगळे पाश्चात्य येऊन राहायचे. रात्रीच्या वेळेला ज्यूजना बोटीमधून न्यायचं, कारण रिसॉर्ट होतं आणि समुद्राच्या किनाऱ्यावर होतं, तेव्हा त्यांच्या बोटी वगैरे पण होत्या. त्या रात्रीच्या वेळी त्यांना नेऊन भर समुद्रामध्ये आपल्या इस्रायलच्या बोटींमध्ये ट्रान्सफर करायचं. मग बोटी सकाळी परत रिसॉर्ट मधल्या प्रवाशांसाठी आणून ठेवायच्या. असं काम काही वर्ष करावं लागलं, तेव्हा त्या सगळ्यांची सुटका झाली. इथे आपण 1.25 कोटी हिंदूंच्या सुटकेचा विचार करतो आहोत. तिसरी सर्वात महत्वाची आणखी एक गोष्ट अशी आहे की बांगलादेशामध्ये राहणारे सगळे हिंदू आहेत, ते सगळे हिंदू भारतावर प्रेम करणारे नाहीयेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यासाठी आपल्याला इतिहास जाणायची गरज आहे. एक म्हणजे बांगलादेशामधले सगळे हिंदू आहेत ना, ते सगळे दरिद्री आहेत असं नाही, त्यांच्यात सुद्धा अनेक माल असलेले लोक आहेत, श्रीमंत आहेत. ते लोकल मुसलमानांच्या हातात हात घालून ते जे काय करायचं ते करत असतात. मग त्यांनीही पर्वा केलेली नाहीये की आपलेच चार जे गरीब हिंदू इथे राहतात त्यांना आश्रय आपल्याला देता येईल का, याचा विचार ते करत नाहीयेत. तेव्हा एक गुलाबी चित्र जरी आपल्या डोळ्यासमोर असलं तरी ते विशेष खरं आहे असं समजण्याचं कारण नाही. इतिहास जो मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते त्याच्यावरती मी मला वाटतं 24च्या ऑगस्ट नंतर एक व्हिडिओ केलेला असेल आणि त्याच्यामध्ये जोगेंद्रनाथ मंडल या व्यक्तिमत्वाबद्दल मी बोलले असेल. जोगेंद्रनाथ मंडल हे भारतामधल्या दलित समाजाचे एक नेते होते, डॉक्टर आंबेडकरांचे समकालीन होते. आणि आंबेडकरांना जेव्हा काँग्रेसने तिकीट नाकारलं तेव्हा मंडलांनी आंबेडकरांची सोय करून दिली आणि त्यांना वरपर्यंत पाठवलेलं होतं प्रतिनिधी म्हणून. तेव्हा जोगेंद्रनाथ मंडल यांचा खूप मोठा प्रभाव दलित मतदारावरती होता. फाळणी जेव्हा झाली तेव्हा जोगेंद्रनाथ मंडल यांनी अशी भूमिका घेतली होती की उच्चवर्णीय हिंदूंपेक्षा हे मुसलमान बरे, कारण ते आम्हाला मित्रत्वाने वागवतील. तेव्हा दलित समाजाने भारतामध्ये जाण्याची गरज नाही, तुम्ही इथेच राहा आणि इथे पाकिस्तानमधले हिंदू, म्हणजे त्या काळी पाकिस्तानच होतं, पूर्व असेल किंवा पश्चिम असेल, इथे तुम्ही राहा आणि इथे तुमची भरभराट होऊ शकते. तुम्ही जर का भारतात गेलात तर तुम्हाला कायम कमी लेखलं जाईल. अशा पद्धतीने त्यांनी भूमिका घेतल्यामुळे पाकिस्तानमधून अनेक दलित कुटुंब ही भारतामध्ये आली नाहीत. परिणाम असा झाला की हे जोगेंद्रनाथ मंडल हे पाकिस्तानचे पुढे मंत्री म्हणून पण नेमले गेले, पण त्यांचा इतका भ्रमनिरास झाला की त्यांना अत्यंत उद्वेगजनक, म्हणजे त्यांना इतकी खंत झाली की ते परत भारतामध्ये आले आणि ते असे आले की ते पाकिस्तानातून पळून निघाले ह्याचा त्यांनी कोणाला सुगावा पण लागू दिला नाही. ते जेव्हा भारतात येऊन पोचले त्यानंतर त्यांनी पत्र लिहून जाहीर केलं की मी पाकिस्तान सोडलेला आहे. इतकी जर का ज्वालाग्रही परिस्थिती मंडलांसाठी होती तर उर्वरित दलितांची अवस्था तिथे काय असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. आणि ह्या दलितांना जेव्हा सोडण्याचा प्रयत्न भारत सरकार करत होतं तेव्हा लियाकत अली म्हणाले की या सगळ्यांना जर का आम्ही सोडलं तर पाकिस्तानात साफसफाई करायला माणसं कुठे आहेत, आम्ही त्यांना सोडू शकत नाही. इतकं निर्लज्ज उत्तर दिलं गेलेलं होतं. तेव्हा ही जी मंडळी अगदी बांगलादेशामध्ये सुद्धा आहेत, तेव्हा ते मंडलांचं ऐकून तिथे अनेक जण राहिलेले होते. ही बाब आपल्याला विसरता येत नाही. अर्थात आज त्यांना अनेकांना त्याच्यातल्या 90% लोकांना तरी पश्चाताप झालेला आहे याची मला खात्री आहे. ते इथे येण्याचा प्रयत्नही करत असतील, त्यांची वाट अत्यंत दुर्धर आहे हे आपण बघितलं पाहिजे. परंतु ते एकदा सीमेवरती पोचले तर त्यांचं आपल्याला स्वागत कसं करता येईल ह्याची व्यवस्था लागण्याची गरज आहे. नुसतंच प्रक्षुब्ध होऊन चालत नाही. मोदी सरकारला या सगळ्याचा विचार करावा लागतो की मी आक्रमण केलं तर काय होईल. हिंदू जे एक एकटे राहणारे हिंदू आहेत त्यांची हत्या करायला काय फारसा वेळ लागेल वाटतंय तुम्हाला? नाही वेळ लागणार आहे. तेव्हा त्या कथा जेव्हा यायला लागतील तेव्हा तुम्हाला वाटेल अरे आपण कशाला आक्रमण केलं. आणि इतकंच नाही तर अशा प्रकारे आक्रमण करणारं जे सैन्य आहे ते कायमचं समजा जर का बांगलादेशात अडकून पडलं, जे रशियाचा आज झालेला आहे, रशिया युक्रेन मधून सहजासहजी बाहेर पडू शकत नाही, ती अवस्था जर का भारतावर आली तर काय होईल याचा विचार करा. तेव्हा ही जी परिस्थिती आहे त्याच्यातून मार्ग काढणं एवढं सोपं नाही आणि ती जबाबदारी ही केवळ मोदी सरकारची आहे असं नाही, समाजाने सुद्धा काही ना काहीतरी करण्याची गरज आहे. आणि तोच प्रश्न मला वाटतं सरसंघचालकांनी आपल्याला विचारला की हिंदू काय करतायत हा प्रश्न आहे. आणि हिंदू काय करतात ते जेव्हा विचारतात तेव्हा ते दोन्ही देशातल्या हिंदूंना तो प्रश्न विचारतायत, ही बाब स्पष्ट आहे. तेव्हा थोडा विचार आपण, मी प्रदीप सिंह यांच्यावरती टीका करत नाही, त्यांच्या भावना ह्या अत्यंत जेन्युइन आहेत हे मी मान्य करते, परंतु त्याची जबाबदारी केवळ सरकारवरती टाकणं हे मला संयुक्तिक वाटत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर लाईक करा, कारण तुमच्या लाईकनी तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.